कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघामधील तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रावरती आज मतदान प्रक्रिया पार पडली. सर्वच्या सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आणि मतदान केंद्रावरती शांततेच्या वातावरणामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडली. सायंकाळी पाच वाजताचा जो रिपोर्ट आलेला आहे त्यानुसार सदुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के म्हणजे जवळपास अडुसष्ट टक्के एवढं मतदान आता रिपोर्ट झालेलं आहे. अजून त्यानंतर सहा वाजेपर्यंतच्या मतदानाची काही टक्केवारी त्याच्यामध्ये वाढ आपल्याला दिसेल आणि सहा नंतरही जवळपास दोनशे मतदान केंद्रांवरती मतदान चालू होतं, ते पुढच्या एक तासाभरही मतदान पूर्ण होईल. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत मतदानाची जी टक्केवारी आहे ती आपल्या हातामध्ये येईल. मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की मोठ्या संख्येने मतदार मतदान केंद्रांवरती आले आणि परत एकदा कोल्हापूर जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी आहे ती राज्यामध्ये पाच वाजेपर्यंतच्या रिपोर्टपर्यंतची अग्रेसर राहिलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की अंतिम टक्केवारीसुद्धा राज्यामध्ये अग्रेसर राहील आणि ही सर्व मतदान प्रक्रियेमध्ये सर्व नागरिक शांततेच्या वातावरणामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्व नागरिकांचं, सर्व मतदारांचं आभार आणि अभिनंदन.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.